नमस्कार. आता आपण दुसऱ्या भागामध्ये संवाद कौशल्याचा जो दुसरा भाग बघितला त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आशा सेविकांना ह्या संवाद कौशल्यांचा उपयोग कसा होणार आहे, प्रत्यक्षात ते वापरू शकतात संवाद कौशल्य, हे आपण बघितलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यामध्ये त्याचा कसा उपयोग होईल असंही आपण बघितलेलं आहे. तर आता हे जे काही आपण सगळं शिकलेलो आहे, ऐकलेलं आहे, ते प्रत्यक्षात वापरण्याची वेळ ही तुमच्यावर आहे. आणि या पॉडकास्टचा उद्देशच असा आहे की ही संवाद कौशल्य तुम्ही आत्मसात करावी आणि तुमच्या डे टू डे जे काही तुम्ही काम करता आहात त्या कामामध्ये अशा जीवन कौशल्यांची भर पडल्यामुळे तुमचं एकंदरीतच कामाची क्षमता वाढावी असा आपला उद्देश आहे. आणि म्हणून एक छोटा छोटा टास्क पण आपण एक एक जीवन कौशल्य एक एक एपिसोड झाल्यानंतर तुमच्यासाठी सांगत आहोत आणि तो टास्क तुम्ही पूर्ण करावा अशी आमची अपेक्षा आहे. एपिसोड तुम्ही मागचा बघितलेला आहे, त्याला अनुसरून एक छोटासा टास्क किंवा एक ॲक्टिव्हिटी तुम्हाला करायची आहे की आता ह्यानंतर जेव्हा तुम्ही कुठल्या तरी मीटिंगसाठी, सभेसाठी एकत्र जमाल, म्हणजे सगळ्या मैत्रिणी मैत्रिणी अशा सगळ्या जमाल किंवा तुमच्या सुपरवायझर आणि तुम्ही अशा कामासाठी जेव्हा तुम्ही जमाल तेव्हा अशा मीटिंगमध्ये तुमचं सादरीकरण हे संवाद कौशल्यांचा उपयोग करून सादरीकरणाची गुणवत्ता तुम्हाला वाढवता येते का, आणि तुम्ही आधी मांडत असलेले मुद्दे आणि आताच्या मीटिंगमध्ये तुम्ही जे काही मुद्दे मांडत आहात त्याच्यामध्ये काही फरक केलात का किंवा फरक पडलात का, आणि त्याचा काही फायदा, काही निरीक्षणं असली तर ती तुम्ही स्वतःच्या नोंदी करायच्या आहेत आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचा हा अनुभव, निरीक्षण, मीटिंगच्या वेळचं तुमचं वागणं, वर्तनात झालेले बदल, वाढलेलं संवाद कौशल्य असं आम्हाला नक्की कळवा अशी तुम्हाला विनंती करतो आहोत. आणि तुम्ही जेवढ्या जास्त कमेंट कराल, जेवढं आमच्याशी बोलाल, प्रतिसाद द्याल, तेवढा सगळ्यांनाच, म्हणजे फक्त अशांना नाही तर सगळ्याच शासकीय अधिकारी कर्मचारी आणि सगळ्याच सामान्य नागरिकांना याचा फायदा होणार आहे. मग वाट पाहू ना आपल्या प्रतिक्रियांची, प्रतिसादाची. धन्यवाद.